मुंबई या मोठ्या शहरात आहे दादरचं मोठं भाज्या, फळं, फ्रूट सर्व काही मिळतं स्वस्त दरामध्ये. तर मग वाट कसली बघताय, चला जाऊया दादरला. तर जसं माझी प्राणीसेवा मी करते माझ्या प्राण्यांच्या करामती चॅनेलवर, तर मी पहिल्या अगोदर माझ्या प्राण्यांना खाऊ पिऊ घातले मस्तपैकी आणि त्यानंतर मी चालली होते दादरला. तर मला दादरला स्टेशनकडे जा जातानाच मला एक मांजर भेटली आणि मी तिला कॅटफूड टाकलेला आहे, तर पाहू शकताय. तर आणि मग आपली सुरुवात झाली आहे दादरचं फुल मार्केट बघायसाठी. तिथं खूप मोठं फुल मार्केट आहे, खूप छान मार्केट आहे. तिथं सर्व काही स्वस्त दरामध्ये भेटतं. आणि इथं माझ्या आई पुलाखाली माझ्या आईचा फळाचा धंदा आहे. तर पाहू शकताय माझ्या आईने खूप कष्ट केलेले आहेत आणि अजून पण ती करते. आता तिचं वय झालं आराम करायचं, पण तिला आराम नाही करू वाटत. तर पाहू शकताय आपलं कसं फुल मार्केट आहे. एवढा पाऊस पडत असताना पण लोक धंदा आपलं बिझनेस करत आहे, फळं फ्रूट विकत आहेत. तर अशा या पद्धतीने दादरला चालत असतात. आणि दादरला आहे ना आता म्युन्सिपाल्टीची गाडी पण असते आणि ना खूप मेहनत करणं खूप मुश्किल आहे दादरला. असं बसलं का असं उठावं लागतं, अशी गाडी येते, कारण खूप कडक बंदोबस्त आहे दादरला. आणि हा गरोदर स्त्रियांचं जे प कार्यक्रम असतात ना डोहाळ्याचे, तर त्यासाठी जर तुम्हाला सामान हवं असेल ना फुलाचं, तर तुम्ही इकडे नंबर दि दिलेले आहेत, त्या गा फोटोंवरच नंबर आहेत, तर तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला तिकडं ऑर्डर तुम्ही देऊ शकता आणि ते आपला ते तयार करतात माल, आणि जेव्हा तुमचं ते माल तयार होतो त्यावेळी तुम्हाला फोन करून ते बोलवतात आणि जाऊन घ्यायचं असतं. तर खूप छान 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 मस्त इकडं बनवलेलं जातं. लग्नाचं असेल, डोहाळ्याचं प्रोग्रामचं असेल, हर प्रकारचे इकडं हार वगैरे बनवले जातात प्रत्येक प्रोग्रामसाठी. जसं हवं तसं तिकडं आपल्याला भेटतात, फक्त आपल्याला ऑर्डर द्यायला लागते. तर तिथं असे सगळे पत्ते वगैरे भेटतात, कडुलिंबाचे पालं पण भेटतात आणि फुलं वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत तिथं, खूप छान आहेत आणि मस्त आहेत. पाहू शकताय जसं पाहिजे तसे आपल्याला फुलं इकडं भेटतात. तर खरंच कुणाला हवं असेल तर नक्की दादरला जा आणि तिकडे जसं हवं तसं तुम्ही घेऊ शकताय. आणि शिवाय कसं आता दा सगळ्यांना माहीत आहे मुंबईमध्ये दादर दादर हे खूप प्रसिद्ध आहे फुलांसाठी, फळ फ्रूट भाज्या घेण्यासाठी पण खूप प्रसिद्ध आहे, कारण की तिकडं फ्रेश माल येतो. जसं गावातून काही काही लेडीज लोक घेऊन येतात. आणि पाहू शकताय तिकडे एक बाजूलाच एक ज्वेलरीचं दुकान आहे, फुल मार्केटमध्येच आहे. तिकडे गौरीसाठी बा लागणारे सर्व साहित्य तुम्हाला तिथं मिळेल आणि गणपती बाप्पासाठी पण आपल्याला तिथं पूर्ण साहित्य मिळतात. तर पाहू शकता इथं गणपती बाप्पा बी आहे आणि गौरीचं पण चित्र तुम्हाला दिसत आहे. तुम्हाला जसं हवं तसं तिथं भेटतं आणि ते कमी करून पण देतात. एकदा तिकडे या तुम्ही, नक्की तुम्हाला हवं त्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकताय.
तर खूप छान असं मार्केट आहे दादरला आणि खूप प्रसिद्ध आपल्या मुंबईमध्ये दादर खूप प्रसिद्ध आहे. दादरला गावावरून गावावरून सुद्धा माणसं आपलं शेतीतून माल घेऊन येतात आणि तिकडं विकला जातो. डायरेक्ट कोण कोण शेतीतनं पिकून माल घेऊन येतं किंवा शेतीतनं पिकलेला माल विकत घेऊन इकडं मुंबईत दादर या ठिकाणी येऊन फळं, फ्रूट, भाज्या वगैरे, लिंबू असेल, काही असेल ते आणून विकतात. तर हे बघा, इतकं छान मस्त ज्वेलरीचं दुकान आहे इकडं. खूप छान आहे, मला इतकं आवडलं ना, असं वाटतं आताच्या आता खरेदी करावं. इतकं छान तिकडं सर्व पाहिजे ते होतं. आणि हे बघा, इतकी गर्दी असते ना दादरला, भरपूर गर्दी असते. आता पाऊस आहे म्हणून इकडं गर्दी थोडी तुम्हाला कमी दिसेल, पण जेव्हा पाऊस नसतो ना तेव्हा इतकी गर्दी असते की तुम्ही चालू पण नाही शकत. तर याच पुलाखाली माझी आई पण काम करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक,
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.